हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत? मस्त मजेत ना? आता मी बिलकुल मजेत आणि मस्त नाही, कारण अजून आताशी उठलंय झोपीतून. काय सांगावं तुम्हाला, एकाच गोष्टीचं टेन्शन मला सारखं सारखं छळतंय. तेच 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 तेच. फार कंटाळा आलाय त्या गोष्टीचा. आणि एखादी गोष्ट जर मनात बसली तर ते उतरणं फार मुश्किल असते ना. त्यामुळं मला खूप त्रास होतो आहे त्या गोष्टीचा. व्हिडिओ पण काढायची इच्छा नाही, मनात नाही तरी पण चॅनलसाठी व्हिडिओ काढावं लागतात मला, कारण मला कुणाचा आधार नाही. त्याच्यामुळं एक सांगू का मित्रांनो तुम्हाला, ज्या व्यक्तीला कुणीच नसतं ना त्याची जिंदगी फार वाईट असते. माणूस म्हणते एकटा आला एकटा गेलाय, पण जीवनात आधार खूप महत्त्वाचा आहे. देवानं मला सगळं शरीर वगैरे चांगलं दिलंय, पण आधार कुणाचाच दिला नाही. एवढं सुंदर शरीर पण दिलंय, तुम्ही बघताच आहे, पण आधार कुणाचाच दिला नाही. मला दुःख त्याच गोष्टीचं आहे. माझं या जगात कुणीच नाही आहे की तुझी तब्येत बरी आहे का म्हणायसाठी किंवा तू कशी आहेस म्हणण्यासाठी कुणीच नाही आहे माझं. मी एकटीच आहे. जिम्मेदारीचं वजं तर घेऊन चालते डोक्यावर, पण आपलं म्हणून म्हणणारं कोणच नाही आहे ह्या जगामध्ये माझं. ठीक आहे, व्हिडिओ काढून मनोरंजन करते, तुमचं करते, माझं करते, पण त्यात बी लोक माझ्यावर हसतायत, नावं ठेवतायत मला. तेवढ्या गोष्टीला तोंड देत देत चलते मी. आणि काही गोष्टी अशा आहेत की मला म्हणतात सगळे ओव्हर ॲक्टिंग करते, तर मी ओव्हर ॲक्टिंग काहीच करत नाही. माझ्या नशिबाला आलं आहे ओव्हर ॲक्टिंग करायचं. कुठंतरी आनंद घेण्याचा प्रयत्न करते. पैसा तर एक रुपया पण नाही आलेला मला यूट्यूबचा, कारण चॅनेल मॉनिटाईज आहे मित्रांनो. जरी चॅनेल मॉनिटाईज असलं तरी खूप मेहनत करावी लागते तेव्हा यूट्यूबचा पैसा येतो. सहजासहजी यूट्यूबचा पैसा येत नाही. तर नशीबवानाचे काम आहे. तर ज्याचं नशीब चांगलं आहे, त्याच्या नशिबात आहे त्यालाच भेटते. मी फक्त प्रयत्नाने माझे सात आठ हजार फॉलोअर झालेत आताशी. ते बी दोन वर्ष होते आता चॅनेलला. पण मी प्रयत्न करत राहते, हार मानत नाही. ठीक आहे, चला माझ्या माघारी माझे लेकरं चालवतील यूट्यूब चॅनेल या आशेनं मी, आणि मी त्यांना पण सगळं शिकवणार आहे, कारण त्यांच्या नशिबी असलं तर त्यांना तरी भेटेल त्याचं फळ. मी तर काय जगते का मरते अशी कंडिशन झाली माझी. कारण जीवनात आधार असणं खूप महत्त्वाचं आहे. पैसा काय आज आहे तर उद्या नाही.
आणि सात आठ वर्ष झालं नवऱ्यानं सोडून दिलं. तो नवरा मला आता आता इतके दिवस नांदवला नाही. एखादी व्यक्ती इतके दिवस बोलत नाही आपल्याला, ते आता काय नांदवल म्हणून त्याचा भरोसा आहे. मी का त्याच्या भरोश्यावर राहू? हो, करिश्मा ऑफिशियल एक चॅ चॅनेल आहे. मी त्यांच्या त्या मुलीचे व्हिडिओ बघते मी. सेम सेम कंडिशन आहे, पण तिचा नवरा चांगला आहे, गरीब आहे. तिला माफ केलं आणि तिला घरात पण घेतलं. तसं माझे माणसं नाही आहेत, माझा नवरा नाही आहे. तिचा नवऱ्याला व्यसन नाही कुठली. माझा नवरा दारू पितो, रांडारंड्या करतो, सगळ्या गोष्टीचे व्यसन आहे. आणि सात वर्ष झालं आपलं पालन पोषण करत नाही किंवा आपण सोबत राहत नाही, मग तो माणूस आत्ताच काय नांदवल ह्याची गॅरंटी नाही, गॅरंटी मला ह्या गोष्टीची. त्यामुळं मी त्याच्यावर डिपेंड नाही राहू शकत आहे. आणि मी त्याला किती समजून सांगण्याचा प्रयत्न केला, सगळं केलं, पण तो माणूस माझ्यावर मला फार वाईट बोलतो, शिव्या देतो. रात्री कॉल केलता, तो तर माणूस मला सांभाळत नाही. आता वाटतंय खोटं बोलती. त्यानं स्वतः कॉल केला मला. हे रूम दिसती का? हे रूम, ह्या रूममध्ये राहणारे लोक आहेत जळगावचे. एकटी पोरगी आहे, कोणी रूम देत नाही बाबा, कुठं जाईल. त्या बिचारीचे लेकरं मोठे मोठे आहेत, तिचं वय आहे बेचाळीस वर्ष. कष्ट करून खाणारे माणसं आहेत ते. तिचे पण दोन मुलं आणि ती एकटी लेडीज. आज अठरा वर्ष झालं कष्ट करून खात आहेत. आणि त्यांनी मला आधार दिला, सहारा दिला. तर माझ्या नवऱ्यानं कॉल केला. एखादी बाई असती तर फोन बी उचलला नसता, पण मी त्याचा फोन उचलला आणि म्हणलं बाबा बोला, मला गरज आहे त्याची, म्हणून मी अजून बी आशेनं फोन उचलते, चांगलं बोलायचा प्रयत्न करते. कधी कधी शिव्या बी देते जेव्हा तुम्हाला नीट बोलत नाही तेव्हा. पण त्या बायांना घाण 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 शिव्या दिल्या. आवाज स्पीकरवर होता, ओपन होता आवाज. आणि त्यांना आला राग, त्यांनी मोबाईल घेतला, म्हणले बाबा तुझ्या बायकोला तू काय बोलायचं ती बोल, आम्हाला कशाला बोलतोस. त्यांना म्हणतो ती अवदासा तसली धंद्यावाली कशाला ठेवून घेतली, तिला हाकलून द्या तिथून, तुम्ही कायला सहारा दिला तिला, तुमची काय गरज आहे तिला ठेवून घ्यायची. असलं घाण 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 त्यांच्याशी बोलला. म्हणजे ज्या माणसाने मला सहारा दिलाय त्यांनी पण मला इथून हाकलून लावावं हे त्याचे लक्षण आहे. म्हणजे मला कुठंच नाही सहारा भेटावं आणि मी त्याचे नरक नरक जिंदगी जगायला तिथं जावं, ही त्याची भावना आहे. अरे तू चांगला असता तरी माझ्यावर वेळ आली नसती. तुझी लायकी नाही र दोन लेकरं एक बायको सांभाळायची. पण सगळ्या गोष्टीला फक्त तू कारणीभूत आहेस, फक्त तू कारणीभूत आहेस. मला काही चुकीच्या गोष्टी करायची वेळ आली, व्हिडिओ काढायची वेळ आली, एकटं राहायची वेळ आली, फक्त तुझ्यामुळं आली.
माणसाला परिस्थिती भाग पाडते काही बी करायला. आज मी दुसऱ्याच्या रूममध्ये राहते हातपाया पडून, अजून माझं पेमेंट नाही झालेलं. मादरचोदला कुठंतरी तळतळाट लागन माझा. लोकाला वाटतं एवढं बोलतीये एवढं बोलतीये, हे तर चुकीची आहे, नवऱ्याला कोणी असं बोलेल का? जो नवरा आयुष्यात कधीच साथ देत नाही आहे बायकोला, लग्न झाल्यापासून दोन लेकरं फक्त काढून ठेवतो, त्या नवऱ्याला कोण चांगलं बोलल, कुठली बाई चांगलं म्हणल? ठीक आहे, मी मीडियावरती आहे, पण अशा कित्येक लेडीज आहेत ती मीडियावरती नाही तर त्या बिचाऱ्या कष्ट करून खात आहेत. कुणी काय करतंय, कुणी काय करतंय, कुणी दुसरं लग्न करतंय. पण मी तर लग्न बी केलं नाही अजून, सात वर्ष झालं त्याच्याच आशेवर बसले होते, पण तो माणूस मला कधीच नांदवत नाही याची मला गॅरंटी आली आहे. हे बघा, मी जरी कुणाच्या गाडीवर बसत असतील तरी काय सगळे माझ्या नवऱ्यासारखे नाहीत, सगळे माझ्या भावासारखे आहेत. कुणाचा तरी सहारा घ्यावा लागतंय, कुणाच्या तरी सहाऱ्यानं चालावं लागतंय. ठीक आहे, बाकीचे नाते सोडले तर भावाचं बी नातं, मित्राचं बी नातं पकडू शकतो आपण, का आपल्याला गरज असती. आता ह्या पुण्यामध्ये फिरायचं म्हणलं तर एकटीला मला कुठून कसं जायचं ते माहीत नाही. त्यामुळं कुणाच्या तरी आता समजा इथं शेजारी कुणी असलं वा हो चांगलं आहे, ओळखीचं आहे, त्यांचा स्वभाव छान आहे, तर आपण त्यांच्या गाडीवर बसलं म्हणजे काय ते वाईट झालं का? नाही ना. त्यामुळं तुम्ही चुकीचं काही समजू नका. ज्या वेळेस तुमच्यावर ही वेळ येईल तेव्हा तुम्हाला कळल काय त्रास असतो, तोपर्यंत काहीच कळायचं नाही. तर मित्रांनो, मला कॉल आल्यामुळं मी व्हिडिओ स्टॉप केला होता. तर मला मी काय सांगत होते, माझा नवरा मला असं म्हणतो, मला भीक मागते, मला खायला मागते, मला कशाला मागतेस. अजून असं म्हणला, ती लेकरं बी कोणी उपशिलेले कोणी काढलेले आहेत, त्यांचा बी एका दिवशी काटा काढून टाकतो. माझ्या लेकरांना फक्त प्रॉपर्टीच आहे म्हणून असं बोलतोय. कोणता बाप स्वतःच्या लेकराला असं बोलत? ती पण घेणं दे, लेकरं माझ्या आईपाशी आहेत आणि मी काम करते लेकरांसाठी, पैसे पाठवते, माझ्यानं जेवढं होते तेवढं करते मी. त्यात मायबाप आहे, त्याच्याला लेकरं नाहीत बी, तरी की लेकराचं काटा काढून टाकतो. माझे लेकरं नाही तर कुणाचे आहेत की कुणाच्या पायदाशी.
मला बी वाटतंय माझे लेकरं माझ्यासोबत असावे, पण मी माझ्यानं हँडल होत नाही हो. काल ॲक्सिडेंट झाला, मला चालता येत नव्हतं. मी स्वयंपाक पण करत नाही. त्या ताई आहेत ते माझ्यासोबत राहतात, त्या स्वयंपाक बनवतात. मला उरकत पण नाही एवढं स्वयंपाकाचं. हे बेजारी होती, कामं कधी करणार. आई आहे म्हणून बरं आहे माझं. माझ्या आईमुळं माझे लेकरं आज लहानाचे मोठे झालेत आणि आईन वडील माझ्या लेकरांना जीवाच्या पलीकडे सांभाळतात, त्यामुळं मी ठेवले. तर मग काय गरज बी नाही सोबत घेऊन हिंडायची. आणि शिक्षण काय चांगल्या शाळेत हो असं काय नाही, जिल्हा परिषदला शिकतात माझे लेकरं. तर जेवढ्या लोकांनी माझं वाईट केलं आहे तेवढ्या लोकांना नक्कीच देव फेड देईन. कुठं ना कुठं चरपाटा बसेल त्यांना बी. लोकाची तळमळ घेणं एवढं चांगलं नसते. ते माझ्या नवऱ्यानं शासराप दिले मला. मला बोलू पण वाटेना झालंय आता. लई रडले हो मी, लई रडले. रात्र रात्र झोप येत नाही, काय नाही. जॉबहून बी काढलं मला, जॉब गेला माझा. आता मी घरीच आहे. आता इंटरव्ह्यूला जायचं आहे. अजून आंघोळ नाही केली, आंघोळ करायची अजून. मला काहीच करू वाटा नाही. जेवण केलं नाही, चहा पिले नाही, फक्त तोंड धुलंय, बसले निवांत. लेकरायची बी खूप आठवण येते. किती दिवस माणूस एकटा राहू शकते? हिंमत हारली असं वाटायलंय मला आता मी कुठंतरी.